दप्तर द्या, चांगलं द्या, फाटलेलं नका देऊ.
वह्या द्या, चांगल्या द्या.
तुम्ही या ना, संगती या ना साहेब, इकडे या, इकडे या.
अरे खोड रबर 50 पैशाचा 2 रुपयाला
आमच्या संगतीत चला तुम्ही.
50 पैशाचा खोडरबर 2 रुपयाला.
नका देऊ.
शिक्षक नाही शिक्षक, शिक्षक द्या शिक्षक, सफाई कामगार द्या,
रखवालदार द्या. साफसफाई ठेवा.
शिक्षक द्या शिक्षक, शिक्षक द्या शिक्षक, शिक्षक देता का कोणी?
स्वच्छतागृह बांधा. योगेश भाऊ.
हो माहिती आहे ना, माहिती आहे.
चेअरमन
लहान मुलं आहे ना,
आपला हा ड्रेस नाही आता.
जुना ड्रेस
नाही नाही, जुना नाही.
या वर्षीचा ड्रेस मिळाला नाही.
हा 60 पैशाला भेट. आज आम्ही स्टँडिंगमध्ये हा वेशभूषा करून जायचं कारण म्हणजे या ठिकाणी जे शालेय वस्तूंचं वाटप झाले हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. त्यासाठी आम्ही या गणवेशामध्ये स्टँडिंगमध्ये गेलो. आमचं मत आहे की हा खोडरबर आहे, ह्या खोडरबरची किंमत या ठिकाणी 2 रुपये दिली, परंतु याची आम्ही बाहेरनं कोटेशन काढलं तर हा 50 पैशाला खोडरबर मिळतो. यामुळं जर एका खोडरबरमध्ये जवळजवळ 1.5 रुपया म्हणजे आपण किती खरेदी केल्यात, एकूण जवळजवळ लाखभर वस्तू आपण खरेदी केल्यात, म्हणजे खोडरबरसुद्धा पुराणा, ही अत्यंत वाईट अवस्था आहे.
पुणे महानगरपालिकेकडनं जे लहान मुलांना शालेय साहित्य दिलं गेलं त्याच्यामध्ये हे खडूंचा बॉक्स आहे, ह्याची किंमत याच्यावरती 10 रुपये आहे. 10 रुपयाचा बॉक्स जर आपण बल्कमध्ये घेतला, 1 लाख खरेदी केली आपण, तर तो 5 रुपयाच्या आतमध्ये यायला पाहिजे. शिवाय त्याची क्वालिटी जर पाहिली तर विद्यार्थ्यांनी ते वापरण्याजोगेच नाही आहेत. कागदावर जर आपण वापरून पाहिला तर तो चालतच नाही. ह्या पेन्सिली हातातनं अशा तुटतात की जणू काय आपण खडू तोडतोय, किंवा आपण पाठीवरची पेन्सिल जशी जितक्या ताकदीने तोडत होतो त्याच्यापेक्षा कमी ताकदीने हे पेन्सिली तुटत आहेत. त्यामुळं हे सगळं साहित्य इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की हे मुलांना देऊन काही उपयोग नाही. ह्याचा रेट जर पाहिला तर 5 रुपयाची गोष्ट 10 रुपयाला देत आहेत.
आणि बल्कमध्ये जर 80,000 क्वांटिटी घेतली तर हा बॉक्स किमान 3 रुपयाला मिळायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे दप्तर वाटप केलेले आहेत, आज आम्ही पुणे महानगरपालिकेच्या शाळेमधून ही दप्तरं आणलेले आहेत. या दप्तरांचं जर अशी अवस्था आज पहिल्या दिवशी जर अशी अवस्था असेल तर विद्यार्थी आपल्या वह्या आणि पुस्तकं कसे सुरक्षित ठेवू शकतात याचा जबाब विचारण्यासाठी आज आम्ही स्टँडिंग कमिटीच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत.
आयुक्तांनी 15 दिवसात चौकशीचे आदेश देऊन खुलासा करू असं सांगितलेलं आहे. परंतु जी दप्तरं, जे साहित्य आतापर्यंत निकृष्ट दर्जाचं मुलांपर्यंत पोहोचलंय त्याला कोण जबाबदार? डेबिट कार्ड काढलं चांगली गोष्ट आहे, परंतु डेबिट कार्ड काढल्यानंतर व्हेंडर काय मटेरियल देतो हे शाळेतल्या शिक्षकांचं पण काम आहे आणि स्टँडिंग असेल किंवा शिक्षण प्रमुख असेल यांची जबाबदारी आहे. आता हे दप्तर आमच्या इकडचं सापडलेलं आहे, याला चेनच खराब झालेली आहे.
ए, व्हेंडरची नेमणूक केली कुणी?
आयुक्तांनी.
आयुक्तांनी थेट नेमणूक केली आहे व्हेंडरची.
हो.
म्हणजे या सगळ्या खरेदीला जबाबदार आयुक्त
तुमची
हो, 100%
आहेत असं तुम्हाला म्हणायचं?
हो, 100.
प्रशासनच जबाबदार याला. मग नटराज ब्रँड का नाही दिला, कॅमलिन ब्रँड का नाही दिला, हा कोडला कोण कोरस आणला? हे रबर, कोड रबर, हे वासाचं कोड रबर नकोय आम्हाला.
बघा हे
हे 50 पैशाचं कोड रबर आहे, 2 रुपयाला लावलंय, ह्याला कोण जबाबदार? म्हणजे व्हेंडरची पोटं भरतोय का आपण? हे दप्तर, ही चेन,
पहिल्या दिवशीच अशी परिस्थिती आहे, मग काय होणार आहे पुढे विद्यार्थ्यांचं?
याचं चेनची बी क्वालिटी बघा, वागते हातात.
म्हणजे एका बाजूला म्हणायचं डिजिटायझेशन केलं आम्ही, तुम्हाला कार्ड दिले, स्मार्ट सिटी केली, आणि एका बाजूला विद्यार्थ्यांशी खेळतोय आपण.
Smart city.